हाय फ्रेंड, जय सियाराम सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. तर कसे आहेत सगळे? मस्त मजेतच असाल. आता तुम्हाला इथं शॉर्ट म्हणजे सगळ्यांचे पायच दिसत आहेत आणि काय गोंधळ चालला आहे हे तुम्हाला कळ वाटत असेल. तर इथं चाललेलं आहे, ज्यांना माहिती असेल त्यांना कळत असेल. इथं चाललेला आहे तळी भंडाराचा कार्यक्रम, म्हणजे तळी भंडारी मी करत आहे आणि खंडोबाचा आपल्या सट करत आहे. आता ही सट ह्या सटीच्या महिन्यात कधी पण केली तर चालते. तर म्हणलं शेवट गुरुवार आहे आणि सट पण करून घ्यावी. आपलं देवाधर्माचं राहिलं की मग पुढं आपल्या मुलाबाळांना त्रास होतं आणि जे आपण करतोय ते आपल्या मुलाबाळांना पण कळली पाहिजे आणि आपली ही प्रथा चालू राहिली पाहिजे. कारण आजकालच्या जगात सगळं मागं पडत चाललंय. फक्त पैसा, सोनं नाणं, घरदार, हव्यास हेच दिसतंय. देवधर्म केलं, आपलं जे परंपरेने चालत आलंय ते तर केलंच पाहिजे. तर इथं बघा, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट हे असं इथं चाललेलं आहे. आणि आता इथं कोण कोण आहेत तर इथं आजूबाजूचे दोन मुलं आहेत आणि घरातलेच तीन आमचे कार्टून आहेत. एक आमचे सा साहेब आहेत, एक माझा लेक आहे आणि त्यानंतर एक पुतण्या आहे. तर एवढ्यांमध्ये हे आपलं तळी भंडारा उचलून घेतलेलं आहे. कारण जे काय आहे ते देवाचं केल्याशिवाय रुजू होत नाही. कारण वर्षभर सुतक होतं चुलत सासरे वारल्यामुळं, मग त्यामुळं देवाचं काय झालं नाही आहे. आणि मग म्हणलं आता त्यांचं वर्षश्राद्ध झालं आणि देव देवाला भेटून आणलं. तुम्ही व्हिडिओ बघितलाच आपलं जेजुरीत हे गेलेला. मग संडेला जेजुरीत गेलो आणि गुरुवारी लगेच हे करून टाकलं, कारण पुढं दोन दिवसात येळामोशा होती लगेच शुक्रवारी. म्हणलं आता हे करून टाकावं. तर आता हे ज्याचं त्याचं ज्याचं त्यांनी तिथं उचललेलं आहे. आणि हे बघा नागदिवे आपले पाजळलेले आहेत. इथं सगळ्यांच्या नावचे पाच पाच नागदिवे केलेले आहेत आणि हे नागदिवे बाजरीच्या पिठाचे केले. ज्यांना माहिती आहे त्यांना सगळंच सांगायची गरज नाही. त्यानंतर मी बनवलेला आहे भरीत रोडगा. भरीत रोडगा म्हणजे काय तर खंडोबाला हे प्रिय असलेला भरीत रोडगा आणि बाजरीची भाकरी आहे. भरीत रोडगा ही कांद्याची पात आणि वांग मिक्स केलेली भाजी आहे, तर ही भरीत रोडगा आहे. त्यानंतर पुरणाचा पण स्वयंपाक केलेला आहे. तर पुरणाचा स्वयंपाक केला होता तो लक्ष्मीसाठी. गुरुवारचं आपलं शेवट गुरुवार होतं म्हणून बघू शकताय ताटात काय काय आहे. भरीत रोडग्यासाठी वरण भात आणि भरीत रोडगा आणि बाजरीची भाकरी केली आणि लक्ष्मीसाठी पुरणपोळी, भात आमटी आपली कटाची, भजी, पापड, दूध हे सगळं केलं. तर चला सगळंच व्यवस्थित केलेलं आहे. देवाचं सगळं ज्या व्यवस्थित पार पाडलेलं आहे. तुमच्या सगळ्यांचा असाच आशीर्वाद राहू द्या आणि आपला व्हिडिओ पुढं जाऊ द्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ कसे असते ते सगळेजण सांगा. श्री गुरुदेव सगळ्यांना. आणि जेवायला बसलेली पंगत बघा आमची, सगळेजण इथं मिळून जेवायला बसलेले आहेत. आणि घरी म्हणजे स्पेशल माणूस म्हणजे माझ्यासाठी आई घरी आली की सगळ्यात देव सगळं जिंकल्यासारखं वाटतं. तर आई घरी आलेली आहे. आईच्या आईच्याही आल्याशिवाय माझे कुठलेही कारणं होत नाहीत. तर ही कटाची आमटी मस्त बघा, भजी पापड इथं बघा, त्यानंतर पोळ्यानी भाकरीनी टोपलं भरलेलं आहे. हो, माझ्याकडे एवढं मोठंच असतंय, मोजून मापून काही नसतंय. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.